नमस्कार. गोडाचा शिरा म्हटलं की अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतो. तर आज आपण इथे संत्र्याचा वापर करून गोडाचा शिरा बनवणार आहोत. अतिशय चविष्ट असा हा गोडाचा शिरा तयार होतो. अगदी मऊ लुसलुशीत आणि अगदी रसरशीत असा संत्र्याचा वापर करून आज आपण गोडाचा शिरा बनवणार आहोत. अतिशय चविष्ट असा हा शिरा तयार होतो. तर हा शिरा कसा बनवायचा तो आज आपण ह्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. तर इथे आपण एक वाटी रव्यासाठी आपण इथे 2 संत्री वापरणार आहोत. 2 संत्रीचा ज्यूस काढून घेणार आहोत. तुमच्या इथे ज्युसर असेल तर तुम्ही ज्युसरच्या सहाय्याने संत्र्याचा रस काढून घेऊ शकता. इथे आपण चाळणीमध्ये अशा पद्धतीने रस काढून घेणार आहोत. तर इथे आपण 2 संत्रीचा रस काढून झालेला आहे. अशा पद्धतीने आपण चाळणीवर ठेवून रस काढून घ्यायचा आहे. तर इथे आता संत्रीचा ज्यूस काढून झालेला आहे आणि एक वाटीभर आपण ज्यूस घेतलेला आहे. घरातील कोणत्याही एकाच वाटीचा वापर करायचा आहे. साजूक तूप आपण पातळ करून घेतलेला आहे. एक वाटी संत्रीचा ज्यूस घेतलेला आहे. त्याच वाटीने आपण एक वाटी साखर घेतलेली आहे. त्याच वाटीने एक वाटी रवा घेतलेला आहे. आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स. साजूक तूप हे पातळ करूनच घ्यायचं, म्हणजे तुपाचं प्रमाण जास्त होत नाही. तर इथे आपण साजूक तूप आपण पातळ करून घेतलेलं आहे. फ्राय पॅन गरम करून झाल्यानंतर एक वाटी आपण रव्याचा वापर करणार आहोत. अर्धी वाटी आपण इथे साजूक तुपाचा वापर केलेला आहे. इथे तुम्हाला तूप जास्त वाटत असेल तर तुम्ही कमी तुपाचा वापर करू शकता. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. स्लो गॅसवर आपण बदामी रंगावर रवा भाजून घेणार आहोत. तर इथे आपण रवा सतत ढवळत राहायचा आहे. अगदी बदामी रंग होईपर्यंत आपण रवा भाजून घेणार आहोत, म्हणजे शिरा छान तयार होतो. तर इथे आपण रवा भाजून झालेला आहे. इथे पाहू शकता साधारण बदामी रंग आलेला आहे. रवा भाजून झाल्यानंतर आपण इथे ड्रायफ्रूट्सचा वापर करणार आहोत. रवा साधारण बदामी रंगावर भाजत आल्यानंतर आपण ड्रायफ्रूट्स 1 मिनिटभर आपण रव्यामध्ये भाजून घेणार आहोत. म्हणजे वेगळे असे ड्रायफ्रूट्स आपण तळून न घेता अशा पद्धतीने आपण रव्यामध्येच 1 मिनिटभर परतवून घ्यायचे आहेत. तर इथे आता ड्रायफ्रूट्स आपण रव्यामध्ये परतवून झालेले आहेत. तर इथे आपण ज्या वाटीने रवा घेतला त्याच वाटीने 2 वाटी पाणी आपण उकळायला ठेवलेलं आहे. तर लक्षात ठेवा, पाणी उकळूनच घ्यायचं, म्हणजे शिरा किंवा उपमा छान तयार होतो. तर इथे आपण 2 वाटीवर पाण्याचा वापर करणार आहोत आणि गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपण झाकण ठेवणार आहोत, म्हणजे रवा छान फुलला जातो. तर अगदी 2 ते 3 मिनिटासाठी आपण झाकण ठेवणार आहोत आणि इथे 2 मिनिट झालेले आहेत आणि आता झाकण काढून घेणार आहोत. पाण्याचा वापर केल्यानंतर लगेचच आपण 2 ते 3 मिनिटासाठी झाकण ठेवायचं, म्हणजे जे बुडबुडे असतात ते हातावर उडत नाही. तर इथे आता गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपण रवा व्यवस्थित असा पाण्यामध्ये ढवळून घेणार आहोत. तर इथे मी पाण्याचा वापर केलेला आहे, कारण आपण संत्र्याचा शिरा बनवत आहोत, त्याच्यामुळे इथे दुधाचा वापर न करता आपण पाण्याचा वापर केलेला आहे. तर एक वाटी रव्यासाठी आपण 2 वाटी पाण्याचा वापर केलेला आहे आणि एक वाटी आपण इथे संत्रीचा ज्यूस वापरणार आहोत. ज्या वाटीने आपण रवा घेतला त्याच वाटीने एक वाटी आपण इथे संत्रीचा ज्यूस वापरणार आहोत.
म्हणजे 2 वाटी आपण पाण्याचा वापर केलेला आहे आणि 1 वाटी संत्रीचा ज्यूस घेतलेला आहे. इथे आपण संत्रीचा ज्यूसचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे इथे मी कलर येण्यासाठी थोडासा खायच्या रंगाचा वापर केलेला आहे आणि थोडंसं आपण इथे ऑरेंज इसेन्सचा वापर केलेला आहे. इथे तुम्हाला जर इसेन्स आवडत नसेल तर तुम्ही वेलची पावडरचा वापर करू शकता आणि जर तुम्हाला खायचा रंग आवडत नसेल, नाही वापरला तरीसुद्धा चालेल. तर इथे आपण ऑरेंज कलरचा वापर केलेला आहे आणि 2 ते 3 थेंब आपण इथे इसेन्सचा वापर केलेला आहे, ऑरेंज इसेन्स. तर इथे आता 2 ते 3 मिनटं आपण वाफ दिलेली आहे रव्याला. तर इथे पाहू शकता रवा छान फुललेला आहे. झाकण काढून आपण शिरा एकदा ढवळून झालेला आहे. वाफ दिल्यानंतर आपण 1 वाटी साखरेचा वापर करणार आहोत. साखर ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. म्हणजे 1 वाटी रव्यासाठी आपण इथे 1 वाटी साखरेचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर साखर कमी प्रमाणात आवडत असेल तर तुम्ही कमी प्रमाणात वापरू शकता. तर इथे आता साखर आपण शिऱ्यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण शिरा व्यवस्थित असा ढवळून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि शिऱ्यामध्ये आपण साखर व्यवस्थित अशी मिक्स करून घेणार आहोत. साखर मिक्स करून झालेली आहे आणि आता आपण झाकण ठेवून गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि 4 ते 5 मिनिटासाठी आपण झाकण ठेवणार आहोत. अतिशय चविष्ट असा हा संत्र्याचा शिरा तयार होतो. तर इथे आता 5 मिनटं झालेली आहेत आणि छान असा आपला हा संत्र्याचा शिरा तयार झालेला आहे. तर शिरा आपण एकदा ढवळून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता छान असा मऊ लुसलुशीत रसरशीत असा हा शिरा तयार होतो. नक्की रेसिपी बनवून बघा. अतिशय चविष्ट असा हा संत्र्याचा गोडाचा शिरा तयार होतो. तर इथे संत्र्याचा शिरा तयार झालेला आहे, तो आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. नक्की रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.